नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा निर्यात बंदी संदर्भात आहे. कांदा निर्यात बंदी किती तारखेपर्यंत राहणार आहे त्या संदर्भात पुन्हा एकदा महत्त्वपूर्ण निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. काय त्या संबंधीची लाईव्ह अपडेट आहे, थोडक्यात संपूर्णपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा विसरू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर सुरुवात करतो. आज करू शकता, कांदा निर्यात बंदी 31 मार्च नंतरही कायम, शेतकऱ्यांची मुस्कट दाबी. बघू शकता, लोकसभेच्या निवडणूक प्रचारादरम्यान कांद्याचे भाव वाढून फटका बसू नये म्हणून केंद्र सरकारने दिनांक 31 मार्च 2024 नंतरही कांदा निर्यात बंदी कायम केली आहे. दिनांक 7 डिसेंबर 2023 ते 31 मार्च 2024 पर्यंत कांदा निर्यात बंदी सरकारने लागू केली होती, परंतु पुन्हा एकदा 20 फेब्रुवारीसुद्धा या ठिकाणी कांदा निर्यात बंदी उठवण्यात आल्या असल्याचं या ठिकाणी केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या माध्यमातून करण्यात आलं होतं. त्यानंतर पुन्हा एकदा केंद्रीय ग्राहक विभागाचे सचिव रोहित कुमार सिंह यांनी सांगितले की कांदा निर्यात बंदी उठली नाही, 31 मार्चपर्यंत कांदा निर्यात बंदी कायम आहे आणि 31 मार्च नंतर कांदा निर्यात बंदी उठेल असं त्यांनी सांगितलं होतं. पुन्हा एकदा आता केंद्र सरकारने पुन्हा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. 31 मार्चला सुद्धा ही कांदा निर्यात बंदी उठणार नाही. तर केंद्र सरकार वाणिज्य विभागाचे मंत्रालयाचे संतोष कुमार सारंगी, केंद्रीय सरकारच्या वाणिज्य मंत्रालयाचे संतोष कुमार सारंगी यांनी सांगितलं की 22 मार्चला अधिसूचना काढून 31 मार्च 2024 नंतर कांदा निर्यात बंदी पुढील सूचनेपर्यंत कायम राहणार असल्याचं त्यांनी या ठिकाणी म्हटलं आहे. त्यामुळे येत्या 8 दिवसात निर्यात बंदी हटेल आणि आपल्या उन्हाळ्यात कांदा चांगला भाव मिळेल या प्रतीक्षेत असलेला कांदा उत्पादक शेतकऱ्यांची हिरमोड झालेली आहे. तुमचं या संदर्भात काय मत आहे, प्रतिक्रिया आहे, नक्कीच कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता आणि जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करा.